Hello, good morning. आपली सकाळ तुम्हाला तर माहिती आहे इथून होते नेहमी. म्हणजे माझ्या घराच्या एक्झॅक्ट समोर रेणुका मातेचं मंदिर आहे. मस्त सकाळी सकाळी दर्शन घेतलं, बाहेरूनच घेतलं आणि निघाली मॉर्निंग वॉकला. सो आज ठरवलेलं होतं आता की मॉर्निंग वॉक डेली करायचा. सो नेहमीप्रमाणे मॉर्निंग वॉकला निघाली. आज थोडासा उशीर पण झाला होता. सो मस्त वॉक केला सकाळी आणि आलो आम्ही गोदावरी नदीवर. हा जुना पूल आहे आणि बाजूलाच नवीन पुलाचं देखील काम चालू आहे. नदीचं पात्र तुम्ही बघू शकता किती मोठं आहे आणि नाशिकची फेमस नदी आहे गोदावरी नदी. तर ह्या नदीचं वैशिष्ट्य म्हणजे 12ही महिने या नदीला पाणी असतं. सो अगदी सकाळी सकाळी फ्रेश वाटत होतं मस्त. आणि हे बघू शकता नदीचं पाणी आहे, पण इथे पाणी कमी दिसतंय आणि त्याच्यावरती हिरव्या वेलीत जास्त दिसत आहे. तर ह्या नेहमी काढत असतात, पण त्या पुन्हा ग्रो होतात आणि पाणी पूर्ण हाईड करून टाकतात. बघू शकता तुम्ही, सुंदर असा सकाळी मस्त फ्रेश मूडमध्ये वॉक झालेला आहे. आणि सकाळी सकाळी असा म्हणजे आजूबाजूचं जे ॲटमॉस्फिअर आहे, असं ग्रीनरी असेल तर अगदी प्रसन्न होतं. घरातली सर्व कामं आवरली आणि मस्त रेडी झाली. आज घातलेली आहे येलो साडी. सो मग काय 2-3 फोटो काढले, मस्त स्टाईल मारून घेतली आरशासमोर आणि रेडी झाली शॉपसाठी. मग त्यानंतर मी शॉपमध्ये पोहोचले. जे ब्लॅक ड्रेसेसचं मटेरियल आलं होतं त्याची एंट्री करायच्या बाकी होत्या, काउंटिंग बाकी होतं. सो स्टार्टिंगला ते करून घेतलं, कारण सकाळी सकाळी जर मोबाईल हातात घेतला किंवा वेगळं काही काम केलं की मग सगळं डिस्टर्बन्स होऊन जातं. सो सकाळी सकाळी मस्त कामांना सुरुवात केली आणि एकदा म्हणजे आपल्याकडे कस्टमर थोडेसे लेट सुरू होतात थंडी असल्यामुळे. मग सकाळी सकाळी हे ज्या बेसिक काम आहे ते करून घ्यायचे आणि मग दिवसभर मग कस्टमर अटेंडिंगला आपण फ्री असतो. सो मग हे सगळं झाल्यानंतर, काउंटिंग झाल्यानंतर मग मी पुढची तयारी आपली असतेच की व्हिडिओ बनवायचा. सो मग काय हेच ब्लॅक ड्रेसेस आलेले होते, मग आले की लगेच संपून जातात ना, मग याचा व्हिडिओ बनवणं पण तितकंच नेसेसरी आहे. सो आज व्हिडिओ बनवला ब्लॅक ड्रेसेसवरती. बघू शकता मस्त असा पर्पल पोलका, फ्रॉक्स, त्याचप्रमाणे बॉईजसाठी कुर्ता, पायजामा, धोती वगैरे असे प्रकार आलेले होते. आणि हे जे ड्रेसेस आहे ना, हे फक्त संक्रांतीसाठी नाही बरं का, बोरन्हाणसाठी सुद्धा चालतात. म्हणजे टोटली असा सेल जो आहे ना तो एक महिना चालतो. हे मटेरियल काही आपल्याला 2 दिवस पण पुरत नाही, पुन्हा पुन्हा मागवावं लागतं. आणि मग अशा पद्धतीने व्हिडिओ सुरू केला. पण काय होतं, मार्जिन तर इतकं कमी सेट केलेलं असतं तरी कस्टमर्सला वाटतं की अजून पण कमी केलं पाहिजे. म्हणजे कस्टमरची जी बार्गेनिंग आहे ना ती कधीच थांबत नाही. आणि आपल्याला आपली जी क्वालिटी जर मेंटेन करायची असेल ना तर आपल्याला ज्या रेटला परवडतं त्याच रेटला आपण विकलं पाहिजे.
त्याचनंतर ह्या ब्लॅक ड्रेसेसचा आम्हाला व्हिडिओ बनवायचा होता. तर ही बघा, म्हणजे ड्रेस घालून दिला आहे आणि तिला स्टॅच्यूसोबत मस्त शायनिंग मारायची आणि तिला पोजेस वगैरे कोणीच सांगत नाही, तिची तीच मॉडेलिंग करायला बघते. सो मग ही आहे आमची फ्री एम्बेसिडर. सो कोणताही किड्समध्ये ड्रेस असेल तर आम्ही पहिले हिच्यावरती ट्राय करतो, मस्त व्हिडिओ वगैरे बनवून घेतो, मग ते दिसतात पण छान. आणि मग काय तिचे थोडेसे व्हिडिओ वगैरे बनवून घेतले. आणि हां, ते क्वालिटीचं मी बोलत होते की ज्या वेळेला आपल्याला क्वालिटी द्यायची असते ना, त्यावेळेला आपल्याला पण समोर जास्त रेट द्यावे लागतात. मग आपण जर आपलं मार्जिन योग्य सेट केलेलं असेल तर मग क्वालिटी म्हणजे त्यामध्ये कमी जास्त करू नका. आपल्याला जर क्वांटिटी मेंटेन ठेवायची असेल आणि जर तुम्ही बार्गेनिंग करून जर बिझनेस केला तर मग तुम्हाला कुठेतरी क्वांटिटीशी सुद्धा कॉम्प्रोमाइज करायचं असतं. सो असं कधीच मी करत नाही. माझा फिक्स 5% लेस डिस्काउंट असतो. अदरवाईज मी माझ्या रेटशी बिलकुल कॉम्प्रोमाइज करत नाही, कारण मी पण वस्तू व्यवस्थित बघून क्वालिटी सगळी व्यवस्थित चेक करूनच आणलेली असते. आणि मी दोन प्रोडक्ट जर एक स्वस्त आणि एक महागातलं असतं ना, तर मी कधीही महागातलं प्रोडक्ट चूज करते कस्टमरसाठी. मग त्यामुळे मलाही जास्त पैसे द्यावे लागतात. मग दिवसभराचे हे सगळे कामं आवरून घरी आले, म्हटलं थोडासा रेस्ट करावा. पण असं कधी झालं का की आपण घरात आलो आणि मुलांनी रेस्ट करून दिला? बिलकुल नाही. मग सगळे म्हणायला लागले भूक लागली, भूक लागली. मग काय पटकन कोथिंबीर होती घरात, तर मग कोथिंबीरचे पराठे. आता पराठे थोडंसं अपडेटिंग आहे, पहिले आपण कोथिंबीरच्या भाकरी म्हणायचो. सो गरम गरम त्या केल्या. मग काय मस्त गरम गरम छान लागतात. लहानपणी तर याची टेस्टच वेगळी होती, कारण त्यावेळेला जे कोथिंबीर असायची ना ती गावठी असायची. सो आत्ताही लागते, थोडं आपण व्यवस्थित जर बनवले तर टेस्ट लागतेच. सो मग काय 6 वाजता मस्त पराठे बनवले, गरम गरम सर्वांनी खाले. मग त्यानंतर काही कोणाला भूक नव्हती. मग मी मस्त मुगाच्या डाळीची खिचडी सिंपल बनवली. आता मला माहीत होतं की ही खिचडी पण कोणी खाणार नाही, कारण ऑलरेडी पोट भरलेलं होतं, पण तसं पण नाही जमत ना. सो मग थोडासा लाईट लाईट नाश्ता केला आणि मग ते काय थोडा वेळ टाईमपास केला, गप्पा वगैरे मारल्या आणि त्यानंतर मग जेवण करून आजचा दिवस संपवला. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओ बघत राहा, असाच मला सपोर्ट करा. Thank you so much आणि शॉपला नक्की व्हिजिट करा.